Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
हा, तुमची पाच मतं आहेत होय ना? पाच असत ना? हा, मग पाच मतं, पाचच्या पाच जण येऊन कमळाकच मतदान करायचं. बाकी कोण येते काय करते सांगते ऐकायचा नाही. या साहेबांनी आमच्या पाठवलेला नाही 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 साहेबांनी पाठवलेला आता आम्ही नाही, आमचं नाही आता काय पक्षाच आमचं काय आहे.
व पैसे कशा घेऊ काय?
राणे साहेब निवडान येऊ होय एवढा शंभर टक्के बस एवढंच विषय आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजप कार्यकर्त्यांनी मतदानासाठी पैसे वाटल्याचा आरोप ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईकांनी केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गावांमध्ये पैसे वाटल्याचा आरोप करत वैभव नाईकांनी पैसे वाटतानाचा व्हिडिओही पुरावा म्हणून दिलाय. भाजप कार्यकर्ता विश्वनाथ जाधव महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचं चिन्ह कमळासमोर मतदान करा म्हणून पैसे वाटत असल्याचा दावा वैभव नाईकांनी केलाय.
कमळ दोन नंबरचा बटन.
हे कमळ दिसताला त्याच्या पुढचं बटन दाबायचं. हा, तुमची पाच मतं आहेत होय ना? पाच असत ना? हा, मग पाच मतं, पाचच्या पाच जण येऊन कमळाकच मतदान करायचं. बाकी कोण येते काय करते सांगते ऐकायचा नाही. या साहेबांनी आमच्या पाठवलेला नाही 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 साहेबांनी पाठवलेला आता आम्ही नाही, आमचं नाही आता काय पक्षाच आमचं काय आहे.
व पैसे कशा घेऊ काय?
राणे साहेब निवडान येऊ होय एवढा शंभर टक्के बस एवढंच विषय आहे. तुम्ही फक्त त्यांना सांगा आम्ही विश्वनाथ जाधव येऊन गेलो म्हणून सांगा बस, बघूया काय ते. हा, आणि कमळाशिवाय मत मात्र देऊ नको काय, कारण काय झाला वरती नारायण राणेंचीच गरज आहे म्हणून कमळ देव काय, बाकी काय उपयोगाचा नाही. लक्षात दिला कोण काहीतरी येऊन सांगित बिंगित अजिबात ऐकायचं हा.
नाही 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 नाही.
आता कार्यकर्ता जाधवसह उमेदवार नारायण राणेंवर कारवाईची मागणीच आमदार वैभव नाईकांनी केली आहे. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना पत्र देत नाईकांनी ही कारवाईची मागणी केली आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये खुलेआम भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नारायण राणे यांना मत द्या म्हणून खुलेआम पैसे वाटप करण्यात आलं. या संदर्भात आम्ही व्हिडिओ आणि आमचा पत्र आणि आमची तक्रार या निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाकडे सुद्धा दिलेली आहे. खरं तर पैसे वाटणाऱ्या कार्यकर्त्यांवर कारवाई व्हावी, गुन्हे दाखल व्हावेत, त्याचबरोबर ज्यांच्यासाठी पैसे वाटप झाले त्यांच्यावर पण कारवाई करावी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी सात मे रोजी मतदान पार पडलं. आता त्यानंतर राणेंचे कट्टर विरोधक वैभव नाईकांनी हा पैसे वाटल्याचा आरोप करत कारवाईची मागणी केली आहे. त्यामुळे परंपरागत विरोधकांमध्ये पुन्हा एकदा जुंपण्याची शक्यता आहे.